नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी असणारा ऑफलाईन फॉर्ममध्ये बदल झाला आहे. या व्हिडिओमध्ये बघूया या फॉर्मचे स्वरूप. व्हिडिओ कामाचा आहे, शेवटपर्यंत बघा. नुकत्याच 2 ते 3 दिवसामध्ये हा नवीन फॉर्म आला आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम महिलेचे पूर्ण नाव टाकायचे आहे, लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे, महिलेचे लग्नानंतरचेही नाव टाकायचे आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता यामध्ये नमूद करायचा आहे. आधार कार्डवरील पूर्ण पत्ता यामध्ये नमूद करायचा आहे. जर तुम्हाला ग्रामपंचायत असेल तर येथे तुमच्या गावाचं नाव टाकून येथे पिनकोड टाकायचा आहे. तुम्हाला नगरपंचायत असेल तर नगरपंचायत कुठे आहे ते नाव टाकून येथे पिनकोड टाकायचा आहे. अर्जदाराचे जन्म ठिकाण, अर्जदाराचा जन्म हा कोणत्या गावी झाला येथे ते गाव नमूद करायचे आहे. तेथील तालुका आणि तेथील जिल्हा हे नमूद करायचे आहे. नंबर 5 मोबाईल क्रमांक, नंबर 6 आधार क्रमांक, नंबर 7 महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण, नंबर 8 शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर एखादा लाभार्थी या शासनाच्या योजनेचा लाभ घेत असेल तर इथे होय टाकून ते लाभार्थी किती रुपये महिना घेतो येथे नमूद करायचे आहे. विवाहिक स्थिती, अर्जदाराची विवाहिक स्थिती, अर्जदार जर विवाहित असतील तर विवाहित इथे नमूद करायचे आहे. घटस्फोटित असतील तर घटस्फोटित, विधवा असतील तर विधवा, परिपक्व असतील तर परिपक्व, निराधार आणि अविवाहित. अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकचे तपशील, बँकचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे पूर्ण नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code हे पूर्ण बँकचे तपशील भरायचे आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? जर तुमचा आधार कार्ड बँक खात्याला जोडला असेल तर इथे होय म्हणायचं आहे, नाहीतर नाही. अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती, तुमचा अर्ज कोण भरून घेत आहे? नंबर 2 अंगणवाडी सेविका, नंबर 3 अंगणवाडी मदतनीस, नंबर 4 पर्यवेक्षिका, नंबर 5 ग्रामसेवक, नंबर 6 वार्ड अधिकारी, नंबर 7 सेतू सुविधा केंद्र. येथे तुम्हाला हे नमूद करायचे आहे. यामध्ये लागणारे कागदपत्रे, नंबर 1 आधार कार्ड, नंबर 2 अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी एक कोणतेही जोडू शकता. नंबर 3 उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे व केसरी रेशन कार्ड, नंबर 4 अर्जदाराचे हमीपत्र, नंबर 5 बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो, नंबर 7 महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी एक कोणताही जोडू शकतात. यामध्ये घोषणापत्र आहे. मी शपथ घेतो की त्यापुढे अशी खूण करायची, माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे व केसरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्त वेतनही घेत नाही. मी बाह्य यंत्रामध्ये कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेविका, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक नाहीत. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणीकृत नाहीत. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. अर्जदार अर्ज कुठून करत आहे तेथील स्थळ टाकायचं आहे आणि तेथील कोणत्या दिवशी अर्ज केला ती दिनांक टाकायची. इथे अर्जदाराचे नाव आणि सही करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.